राज्यामध्ये तीन पक्षांचं महायुतीचं सरकार आहे. अशावेळी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे, कुणाच्या नेतृत्वामध्ये निवडणुका लढल्या जाणार आहेत याच्याबद्दल संभ्रम असताना काल भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण विधानं झालेली आहेत. एक आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आणि एक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं. दोघांच्याही भाषणामध्ये पुढच्या निवडणुकीसाठीची स्ट्रॅटेजी, भाजपच्या चुका याच्याबद्दलची काही महत्त्वाची विधानं आहेत. दोघांच्याही भाषणाकडे आपण वळणार आहोत, पण त्याच्या आधी मुख्यमंत्री पदाबद्दल या दोघांनीही जी विधानं केलेली आहेत त्याच्यातून नेमका काय अर्थ निघतो हे बघितलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मुख्यमंत्री हा महायुतीचाच होणार. पुढे जाऊन ते असंही म्हणाले की कोण होणार पुढे मुख्यमंत्री हे प्रश्न आत्ताच विचारू नका. एक प्रकारे साहजिक आहे की 105 आमदार जरी असले, सर्वाधिक आमदार भाजपचे असले तरी थेटपणे भाजपचा मुख्यमंत्री होणार, आपला मुख्यमंत्री होणार हे सांगण्यामध्ये सध्या राजकीय अडचण भाजपची आहे आणि त्याच्यामुळंच हे विधान जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सोबतच एक लक्षात घ्या की जरी उपमुख्यमंत्री पदाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस थेटपणे जरी म्हटले नसतील, महायुतीचाच मुख्यमंत्री होणार असं जरी म्हणाले असले तरी पुढच्या एका मिनिटाभरामध्ये भाषण संपवताना त्यांनी हे सांगितलं की भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये सर्वात मोठा पक्ष असेल हे लिहून घ्या असं देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. हे झालं देवेंद्र फडणवीसांचं. आता अमित शहा काय म्हणाले मुख्यमंत्री पदाबद्दल, तर ते असं म्हणाले, एकतर सरकार कोणाचं येणार हे बोलताना दोघेही NDAचं सरकार येणार असं म्हणत होते, पण अमित शहा बोलता बोलता कालच्या भाषणामध्ये असं म्हणाले आणि ते देखील थांबून पॉज घेऊन थोडंसं काळजीपूर्वक ऐका असं म्हणत त्यांनी सांगितलं की भाजपच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होणार आहे. आत्तापर्यंत जेवढा मोठा विजय मिळाला नव्हता इतिहासामध्ये त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा विजय जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे भाजपच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार असं अमित शहा म्हणालेत आणि ते सांगताना देखील त्यांनी कार्यकर्त्यांना एक मिनिटभरासाठी अलर्ट केलं, काळजीपूर्वक ऐका मी काय म्हणतोय ते. म्हणजे एक प्रकारे मी थेटपणे म्हणू शकणार नाहीये भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे, पण मला जे म्हणायचंय ते तुम्ही नीट समजून घ्या, अशाच पद्धतीचं त्यांचं विधान होतं. त्यामुळं दोघांचीही विधानं वेगवेगळी जरी असली, फडणवीस आणि अमित शहांची, तरी त्याच्यातला अर्थ जो आहे तो मात्र स्पष्ट दिसतोय. एक म्हणतायत महायुतीचाच मुख्यमंत्री होणार आणि नंतर लगेचच म्हणतायत भाजपच्या सर्वाधिक जागा येतील, भाजप सर्वात मोठा पक्ष असेल. तर अमित शहा म्हणतायत भाजपच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होईल.
दुसरा मुद्दा सध्या भाजपसमोर सर्वात चॅलेंजिंग महाराष्ट्रामध्ये आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. या मुद्द्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा काय म्हणाले ते आपण बघूयात. एकतर देवेंद्र फडणवीसांनी या मुद्द्यावरती भर दिला की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाहीये असं याच्या आधी कोण म्हणालं होतं हे आठवून बघा. एक प्रकारे शरद पवार यांच्याचकडं त्यांचा निशाणा होता आणि शरद पवारांची सत्ता याच्या आधी महाराष्ट्रामध्ये होती, ती असताना त्यांनी आरक्षण का नाही दिलं हा सवाल फडणवीसांनी विचारला. अटल बिहारी वाजपेयी ज्या स्टाईलमध्ये म्हणाले होते की सरकारें आएंगी जाएंगी लेकिन ये देश रहना चाहिए, त्याच स्टाईलमध्ये फडणवीसांचं कालचं विधान होतं की निवडणुका येतील जातील पण हा समाज एकसंध राहिला पाहिजे. एक प्रकारे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती वाजपेयींच्या स्टाईलमध्ये हे विधान करण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केलेला आहे. तो त्यांना किती फलदायी ठरतो हे आपल्याला निकालामध्ये कळेल. पण सोबतच त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना चॅलेंज केलं की तुम्ही जाहीरपणे सांगा की ओबीसी आरक्षणावरती तुमची भूमिका काय आहे, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यायला तुमचा होकार आहे की नाही. खरं तर सरकार जे आहे त्यांना या प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात, सरकारनं हे प्रश्न सोडवायचे असतात, पण इथं विरोधकांना हा प्रश्न जो आहे तो फडणवीसांनी विचारलेला आहे. आणि विधानसभेच्या अधिवेशनात पण आपण बघितलेलं होतं की लेखी उत्तर जे आहे ते विरोधकांकडून सरकारला हवं होतं की तुमची भूमिका नेमकी काय आहे हे सांगा. सत्तेवरती जे असतात त्यांनी भूमिका मांडायची असतात किंवा त्यांनी सगळ्यात आधी प्रश्न सोडवायचे असतात आणि मग विरोधकांसाठी प्रश्न शिल्लक असतात. पण इथं थोडंसं उलटं करण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला आहे. आता एकीकडे अमित शहा नेमकं काय म्हणाले, तर अमित शहांनी एक सांगितलं की ज्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचं सरकार येतं त्या त्यावेळी मराठा आरक्षण रद्द होतं, हा इतिहास आहे. त्यांनी 2-3 उदाहरणं दिली. भाजपच्या सरकारमध्ये आरक्षण दिलं जातं मराठ्यांना आणि शरद पवारांच्या सरकारमध्ये ते काढून घेतलं जातं, हा दाखला त्यांनी दिला. पण याच्यामध्ये सांगताना थोडीशी त्यांची तथ्यांची गफलत झाली असावी, कारण महाविकास म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं 2014मध्ये मराठा आरक्षण दिलेलं होतं, ते पहिलं आरक्षण होतं कायदा करून दिलेलं, आणि ते नंतर गेलं होतं ते 10 ऑक्टोबर 2014ला. निवडणुकांच्या तोंडावरती ती चाल करणं ही खरं तर बनवाबनवीच होती, मराठा समाजाची ती शुद्ध फसवणूकच होती, त्याच्याबद्दल कुणीही ना म्हणणार नाही. पण अमित शहांनी जे उदाहरण दिलं त्याच्यामधला हा त्यांचा रेफरन्स जो आहे तो असा होता की आमच्या सरकारमध्ये हे आरक्षण टिकतं, शरद पवारांचं उद्या सरकार आलं तर हे आरक्षण जाणार आहे, असं सुद्धा ते सांगायला विसरले नाहीत.
अमित शहांच्या भाषणाचं अजून एक वैशिष्ट्य मला वाटलं, 40 मिनिटांचं हे भाषण होतं. पहिल्या 30 मिनिटांमध्ये केवळ आणि केवळ शरद पवार, त्यांची धोरणं, भ्रष्टाचारांचे सरदार असं म्हणून त्यांचा उल्लेख करणं या दृष्टीनं अमित शहांनी या पहिल्या 30 मिनिटांमध्ये भाषणामध्ये वेळ खर्च केला. खरं तर एक प्रकारे 40 पैकी 30 मिनिटांमध्ये जर शरद पवार हे टार्गेट असतील तर भाजपला किंवा महायुतीला आपली खरी लढाई पवारांच्या सोबत आहे असं वाटतंय का, हा देखील याच्यातनं अर्थ निघतो. आणि भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. लक्षात घ्या की लोकसभा निवडणुकीमध्ये याच शरद पवारांच्या बद्दल जी विधानं केलेली होती, भटकती हुई आत्मा नरेंद्र मोदींनी, त्याचं उत्तर काय आलं हे आपण निकालामध्ये बघितलेलं आहे. पण आता पुन्हा एकदा विधानसभेसाठी सुद्धा शरद पवार हेच टार्गेट असणार असं अमित शहांच्या पहिल्या भाषणामधून तरी दिसतंय. अर्थात याला सुप्रिया सुळेंनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. अमित शहा काय म्हणाले आणि सुप्रिया सुळे काय म्हणतात हे आपण ऐकूयात आणि मग पुढचा मुद्दा बघूयात.
जेव्हा मोदी सरकार होतं त्याच मोदी सरकारने आदरणीय पवार साहेबांना पद्मविभूषण गेले 6 दशकं 60 वर्ष महाराष्ट्राची आणि देशाची उत्तम सेवा केल्याबद्दल पद्मविभूषण देऊन त्यांचा सन्मान केला, याबद्दल मी मोदी सरकारचे आभारी आहे. पण कदाचित अमित शहाजींना त्याचा विसर पडला असेल कदाचित, आणि ते ज्या वास्तूमध्ये काल बोलत होते तीही वास्तू आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असतानाच बालेवाडी झालेली आहे. कदाचित तेही त्यांना कदाचित कोणी ब्रीफ केलं नसेल.
अजून एक गोष्ट मला इंटरेस्टिंग वाटली की एकतर लाडकी बहीण योजना, देवेंद्र फडणवीसांनी हा हिशोब सांगितला की आपण केवळ 2 लाख मतांनी कमी होतो या संपूर्ण निवडणुकीमध्ये आणि ही मतं आपली भरून निघालेली आहेत. ज्या दिवशी आपण लाडकी योजना जाहीर केली त्याच दिवशी हा फरक भरून निघालेला आहे असं ते म्हणतायत. म्हणजे एका अर्थानं प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं निवडणूक निकालाकडे बघत असतो, तशाच पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी हे सांगायचा प्रयत्न केला की आपला विजय जो आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये होणार आहे आणि लोकसभाच्या निकालांनी तुम्ही निराश होऊ नका म्हणून. पण याच लाडकी बहीण योजनेबद्दल अमित शहांच्या भाषणामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट जाणवली. 2 वेळा त्यांनी या लाडकी बहीण योजनेचे पैसे फडणवीसांनी दिले, फडणवीसांनी ही योजना लागू केली असा उल्लेख केला. या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. यातला मुख्यमंत्री हा शब्द त्यांनी या भाषणामध्ये जाणीवपूर्वक टाळला आणि सोबतच महायुतीच्या सरकारने ही योजना लागू केलेली आहे असं काही अमित शहा यावेळी म्हणाले नाहीत. साहजिकच भाजपच्या नावावरती या योजनेचं श्रेय जावं हा त्यांचा प्रयत्न दिसतोय. महायुतीच्या तीनही सरकारांमध्ये हा प्रयत्न चालू आहे. म्हणजे नाव जरी मुख्यमंत्र्यांचं असलं, मुख्यमंत्र्यांनी तातडीनं त्यांच्या नावाने पोस्टर, GR वगैरे काढणं ही सगळी प्रक्रिया सुरू केलेली होती. आता आपण बघतोय की राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून पण त्याचा लाभ आपल्याला जास्तीत जास्त मिळावा यासाठी स्पर्धा सुरू आहे.
पिंक कलरचे जॅकेट्स शिवून घेतले जात आहेत, मेळाव्यांमध्ये पिंक कलर ठेवला जातोय आणि त्याच दृष्टीनं अमित शहांनी सुद्धा या मेळाव्यामध्ये हा उल्लेख जो आहे तो केवळ भाजपची योजना असल्याप्रमाणे केला, हे लक्षात घ्यायला पाहिजे. 35व्या मिनिटाला अमित शहांनी उद्धव ठाकरेंच्याकडे मोर्चा वळवला जाता जाता 5 मिनिटं आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हे या औरंगजेब फॅन क्लबचे नेते आहेत. कसाबबद्दल, त्याच्यानंतर झकीर नाईकबद्दल, याकूब मेननबद्दल जे लोक सहानुभूती दाखवतात त्यांचे नेते ते बनले तसं अमित शहा म्हणाले. खरं तर कसाबला बिर्याणी खाऊ घालणाऱ्यांच्या सोबत उद्धव ठाकरे आहेत असं ते म्हणाले, पण कसाबला बिर्याणी तुरुंगामध्ये खाऊ घातली नव्हतीच हा खुलासा जो आहे तो एक प्रकारे उज्ज्वल निकम जे सरकारी वकील होते आणि नंतर या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार होते त्यांनीच सांगितलेलं आहे. पण हे विधान जे आहे ते गृहमंत्र्यांनी केलं. साहजिक आहे, लोकसभा निवडणुकीचा निकाल अमित शहांनी आपल्या पद्धतीनं समजावून सांगितला आणि हा विजय जो आहे तो आपला तिसऱ्यांदा होणं ही एक मोठी गोष्ट आहे. राहुल गांधी हे नापास होऊन सुद्धा विजयाचा अहंकार बाळगतायत अशी टिप्पणी त्यांनी एका उदाहरणाच्या द्वारे केली. आता विधानसभेच्या दृष्टीनं 2-3 गोष्टी या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यातून भाजपनं स्पष्ट केलेल्या आहेत. एकतर भाजप मुख्यमंत्री पदाच्या बद्दल आक्रमक आहे. थेटपणे जरी त्यांना मुख्यमंत्री पुढचा भाजपचा असणार असं म्हणता येत नसलं तरी त्याबद्दलची सूचक विधानं या संपूर्ण भाषणामधून काल दिसलेली आहेत. दुसरी गोष्ट एक दिसतीये की फेक नॅरेटिव्ह असं म्हणत या सगळ्या गोष्टी म्हणजे अपयश जे आले महाराष्ट्रामध्ये ते केवळ खोट्या प्रचारामुळे आलं, हा त्यांचा अजूनही भर आहे आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भाजप आणखी आक्रमक होणार ज्या पद्धतीनं औरंगजेब फॅन क्लबचा उल्लेख अमित शहांनी केलेला आहे हे दिसतंय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा शरद पवार हेच भाजपचं मुख्य टार्गेट असणार का महाराष्ट्रामध्ये? मागच्या वेळी ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी शरद पवारांना ईडीची नोटीस आलेली होती, त्याचा त्यांनी शिताफीनं वापर करत सगळी सहानुभूती आपल्या बाजूने वळवलेली होती. आता पुन्हा मेन विलन जे आहेत ते महायुती सरकारसाठी शरद पवारच असणार आहेत का मुख्य टार्गेट त्यांचं, आणि ते असेल तर मग त्याला शरद पवार कसे उत्तर देत आहेत हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. पण एकूण या 2-3 गोष्टी ज्या आहेत, ठळक वैशिष्ट्ये जे आहेत ते अमित शहांच्या भाषणातले आपल्याला ही म्हणता येतील. त्या दृष्टीनं ही भाषणं जी आहेत ती आता विधानसभा निवडणुकींचा ट्रेंड सेट करणारी असतील. भाजप या मुद्द्यांवरती अजून आक्रमक होत जाणार हे निश्चित आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमची काय कमेंट, सूचना आहे, प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.